व्हिडिओ मोबाईल खाली जरा तुम्ही.
बघू दाखव.
एवढं ऊन पडलंय, इथं गप्पा मारत बसलाय, सोयाबीन काढायचं नाही का?
अगं बाया, आज पौरड चार वाजता पाऊस पडणार आहे म्हणून मी सोयाबीनला हात नाही लावणार.
हा तुला हा कांच्या देवानं सांगितलं तुला?
अगं देवानं कशा नाही काय स्नेहा मला मोबाईलवर ते दाखवती या.
स्नेहा, बघू बरं कोणचा ॲप आहे.
अगं, कृषी विभागाने आपल्या महाविस्तार ए आय ॲप काढलाय. त्यात आपल्या गावाची सगळी माहिती कळती या. कधी पाऊस येणार आहे, हवामान अंदाज कळतो या. पीक पीक कापणीसाठी सल्ला मिळतो या. आपली शेत मृदा आरोग्य पत्रिका तपासली जाते या. सगळं मिळतंय. हे बघ की, तू नाही तुझ्या मोबाईल मध्ये घेतला हा ए I ते बघ की, आपल्या कृषी विभागाच्या बोबडे मॅडम आल्या, त्या सांगतील तुला सगळी माहिती.
मला दे ना ॲप घेऊन परत.
या.
काय म्हणताय, काय चाललंय, कशी चालल्यात रानातली कामं?
चांगली चालत मॅडम शेतातली कामं. हिला आपल्या कृषी विभागाच्या महाविस्तार ए आय ची माहिती सांगा. मला कसं शिकवलंय तसं तिला शिकवा.
तुम्हाला माहित नाही का ए आयचं महाविस्तारचं ऍप?
माहित नाही ना, तेवढं हे करून द्या.
तुमच्या मोबाईलमध्ये मी ते तुम्हाला डाउनलोड करून देते आणि यामध्ये आपल्याला अ, सर्व माहिती मिळते शेती संबंधी, पिकाच्या पेरणीपासून काढणीपर्यंत आपल्या पिकावर कोणते कीड रोग आलेले आहेत, अ, तसेच बाजारभाव.
हा. हा.
आता हा घेवडा तुम्ही काढून शेतातून इथं वाळत घातलाय, पण तुम्हाला माहितीये का हा घेवड्याचा बाजारभाव किती आहे, त्याची किंमत कुठल्या बाजारात किती आहे? तुम्ही कोण पण येतोय व्यापारी दारात, त्याला तुम्ही कुठल्या पण किमतीला विकत देताय घेवडा आणि स्वतःचं नुकसान करून घेताय. जर हा ऍप डाउनलोड करून घेतला तर तुम्हाला बाजारभावांची माहिती मिळेल. तसेच तुम्ही या ऍपमध्ये रोजचे प्रश्न विचारू शकता की तुमचा हवामान अंदाज काय आहे किंवा तुमच्या पिकावर कोणती कीड रोग आलेली आहे. या ऍप वरती हे विश्वसनीय शासनाचं ऍप आहे, याच्यावरती कृषी अ, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ हे सगळे या ऍपला जोडलेले आहेत. त्यामुळं या ऍप वरती जी माहिती मिळते ती अम, एकदम विश्वासार्ह माहिती भेटणार आहे आणि आता तुम्ही वापर करू शकताय. आणि मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय जावली यांच्या मार्फत अ, सर्व अ, ग्रामस्थांना आणि तुम्हाला महिलांना पण विनंती करते की तुम्ही आपल्या आजूबाजूच्या सर्व महिलांना ही माहिती द्या. सर्वांच्या मोबाईलमध्ये हे ऍप डाउनलोड करून द्या आणि सर्वांनी ह्या ए आय ऍपचा वापर करावा आणि स्वतःची प्रगती करा. तुम तुमचं नॉलेजमध्ये भर पडेल. तुम्हाला सर्व माहिती मोबाईलमध्ये तुम्ही बघू शकताय, विचारू शकताय. त्यामुळं तुम्हाला कुणावरतीही अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. चला धरूया आधुनिकतेची कास, चला वापरूया कृषी विभागाचे महाविस्तार ए आय app, शेतकऱ्यांचा स्मार्ट सोबती.
चला धरूया आधुनिकतेची कास. चला वापरूया कृषी विभागाचा महाविस्तार ए I app, शेतकऱ्यांचा स्मार्ट सोबती.